मोदींच्या 100 दिवसात जनता मात्र संकटात. नरेंद्र मोदी यांनी 9 जून 2024 रोजी पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि तिसऱ्यांदा सत्तेवर येऊनही जम्मू काश्मीरमधील वाढत्या दहशतवादाला आळा घालण्यास मोदी सरकार पहिल्याच 100 दिवसातही पूर्णपणे अपयशी ठरलं. 9 जून 2024, रियासी येथे दहशतवाद्यांकडून गोळीबार, 10 भाविकांचा मृत्यू. 11 जून 2024, गंडोह, डोडा, कठुआ, हिरानगर येथे दहशतवादी हल्ला. 12 जून 2024, डोडा येथे दहशतवादी हल्ला, एक पोलीस कर्मचारी जखमी. 27 जून 2024, गंडोह भदरवाह सेक्टरमध्ये दहशतवाद्यांकडून हल्ला. 7 जुलै 2024, राजौरी येथे लष्करी तळावर हल्ला, एक जवान जखमी. 8 जुलै 2024, कठुआ जिल्ह्यात दहशतवादी हल्ला, 4 जवान शहीद. 9 जुलै 2024, गडी भागवा येथे दहशतवाद्यांकडून हल्ला. 16 जुलै 2024, डोडा इथं लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक, 4 जवान शहीद. 14 ऑगस्ट 2024, डोडा जिल्ह्यात हल्ला, एक जवान शहीद. 19 ऑगस्ट 2024, सीआरपीएफच्या पथकावर हल्ला, एक अधिकारी शहीद. 11 सप्टेंबर 2024, उधमपूरमध्ये जैश ए मोहम्मदकडून हल्ला. असा असक्षम कारभार करणाऱ्या मोदी सरकारच्या विचारांची हाजीहाजी करणाऱ्या महाराष्ट्रातील महायुती सरकारला सत्तेत येण्यापासून रोखणं ही आता आपली जबाबदारी आहे.